जय भीम, जय भारत. आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण पुणे शहरामध्ये हडपसर या ठिकाणी आलेलो आहोत. हडपसर नगरीचे अशोक कांबळे यांना नुकताच कोल्हापूर या ठिकाणी कृती फाउंडेशनच्या माध्यमातून आदर्श मूकनायक पुरस्कार त्यांना प्रदान झालेला आहे. त्यानिमित्तानं आपण त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. कांबळे साहेब, सप्रेम जय भीम.
जय भीम.
तुम्हाला नुकताच कोल्हापूर या ठिकाणी आदर्श मूकनायक पुरस्कार प्राप्त झालेला आहे, तर हा क्षण कसा होता याबद्दल आपण काय सांगाल?
हॅलो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र. मी अशोक लक्ष्मण कांबळे, सरकारी लेबर ऑफिसर म्हणून मी रिटायर झालो. मी 1/8/85 ते 30/9/2022 अखेर लेबर ऑफिसमध्ये सरकारी कामगार अधिकारी इथं कामाला होतो आणि मी क्लास 2 ऑफिसर आहे. आणि नुकताच मला माझ्या सामाजिक कार्याबद्दल गुणगौरव करून कृती फाउंडेशन समिती, कृती फाउंडेशननी कोल्हापूरनी हे नुकताच काल 6 एप्रिल 2025 रोजी आदर्श मूकनायक पुरस्कार देऊन मला सन्मानित केलेला आहे. पुरस्कार शाहू महाराज त्या मेमोरियल हॉल, दसरा चौक इथे करण्यात आलेला आहे.
आपल्याला आदर्श मूकनायक पुरस्कार हा कोल्हापूरच्या भूमीमध्ये मिळालेला आहे, तर आपल्याला कसं वाटतंय?
कारण आरक्षणाजनक शाहू महाराज यांच्या पुण्यनगरीमध्ये मला हा किताब महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 11 एप्रिलच्या जयंतीच्या निमित्ताने आणि 14 एप्रिलच्या बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने मिळत आहे. हे तिन्ही महापुरुष हे बहुजन समाजाचे फार मोठे क्रांतिकारक होते आणि त्याच्यामुळे त्यांच्यात एकत्रित संयुक्त मिळाल्यामुळं फार मोठे मी भाग्य समजतो आणि त्यांचा मी शतशः ऋणी आहे. त्यांचं कार्य जास्तीत जास्त सामाजिक आपल्या जनतेला व्हावं यासाठी मी प्रयत्न करील. आमची संस्था संयुक्त बुद्धविहार कृती समिती हडपसर, सम्राट अशोक बुद्धविहार याचा मी सल्लागार आहे आणि बोधिमित्र फाउंडेशन हडपसर ते तिथे मी ऑडिटर म्हणून काम करत आहे त्यांचा. आणि हे सगळ्या एकंदरीत सामाजिक कार्यामध्ये मी तन मन धनाने सहभाग करत आहोत आणि याचं फलित म्हणून मला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो.
कांबळे साहेब, सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये देशभरामध्ये जगभरामध्ये आता संपन्न होऊ लागलेली आहे. तर आपल्याला नुकताच मूकनायक हा पुरस्कार बहाल झालेला आहे. बाबासाहेबांचा मूकनायक हे वृत्तपत्र होतं. म्हणजे तुम्हाला काय वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कशा प्रकारे आपण साजरी केली पाहिजे, याबद्दल आपण काय सांगाल?
14 एप्रिलला 134वी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्यानिमित्ताने मी सर्व सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. आणि बाबासाहेब म्हणले की नाचून न करता वाचून जयंती साजरी करा. त्यासाठी आमच्या फाउंडेशनतर्फे की 13 तास अभ्यास, 13 तास वाचन हे 13 तारखेला आम्ही करणार आहोत. हां, कारण 14ला जयंती आहे, तोही आमची कार्यक्रम उपक्रम करणार आहोत. आणि सगळ्यांना मला एवढी विनंती आहे की सध्या बुद्धगया हे जे आपलं प्रकरण चाललेलं आहे त्याचं प्रत्येक बोर्डावर त्याचं स्टॅच्यू हे करावा की जेणेकरून आपल्याला योग्य तो न्याय मिळेल. आपल्याला खात्री आहे की आपल्याला न्याय मिळणारच आहे. तरी सर्वांनी एकत्र येऊन फार आनंदाने उत्साहाने अशी जयंती साजरी करावी. आपले एकमेकाचे हे परस्पर जे संबंध असतील ते चांगले दृढ ठेवावे आणि सर्व भारतीयांना पुन्हा एकदा जयंतीच्या शुभेच्छा देतो. कोल्हापूर येथे कृती फाउंडेशनच्या वतीने मला जो सत्कार मला आदर्श मूकनायक हा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत सर व त्याची सर्व टीम यांचा मी ऋणी आहे. त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि त्यांचा माझा सत्कार केल्याबद्दल त्यांचा मी खूप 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 आभारी आहे. तो बुद्धविहार कृती समिती आणि सम्राट अशोक बुद्धविहार व सर्व बुद्धविहारच्या वतीने मी सर्वांचे शुभेच्छा देतो जयंतीनिमित्ताने आणि इथे मी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.